आम्ही दोघी सासून गप्पा मारित होतो बरं का.
आता कवर राहील नियम.
जिजीला म्हणलं पड बाया खाली जिजे गडीभर, आपण लोळू गडीभर मरू तिकडं कुठं ही दोन वासरं घरी आहेत तवा मरू दे जाऊ दे.
तिला नाही होत लय तुम्हाला नाही तपासली लय दुखू दुखू करीत.
<laughs> म्हणली बाई तो डांगऱ्या आला तर करीन बाडबाड, राजमन नाही घरी, काम पडलंय मरणाचं, आणि तू नुसती मला घेऊन लोळती दिवाणवरून, मला उठून देत नाही आणि तू बी लोळती आणि मला लोळती.
काही खायला प्यायला देती त्या पोरींना, काही पैसे बिशे देती.
म्हणलं जिजा बाकीचं जाऊन दे सगळं, त्या गळ्यातलं डाग लय चमकतोय, काय भानगडे, कोणाला देशील का जिजा तू? म्हणली तुम्हाला नाही द्यायची सोनांना, माझ्या तिन्ही नातींना देईन. म्हणलं अगं बाया बाया बाया, <laughs> गळ्याला कुठं हात लावून देते जिजी, तो कशी तोंडापाशी हात होती. म्हणली नको बाडबाड करू, चल तो डांगऱ्या आल्यावर करीन बाडबाड. म्हणलं तुम्ही जर भाऊला डांगड्या म्हणले ना, मी पण माझ्या नवऱ्याला म्हातारपणाला डांगऱ्याच म्हणन तुमच्या लेकाला. म्हणली तू तर लई आहे बघ चाठाळ. म्हणलं जिजा म्हातारपणाला बा एवढी भारी दिसती, तरुणपणी किती भारी दिसत असन हाय ना. भाऊचं तुझे लव्ह मॅरेज झालंय का ग जिजे? म्हणलं जिजत अगं व्यायाम करायचा जिबचा करायचं. म्हणजे नको जीभ बाहेर काढू, हातभर जीभ बाहेर काढी ती आणि नुसती येड्यावानी करी ती मला. लय चळमुंगळा तुझ्या अंगात. अगं मला गळ्यात हात टाकू दे, गालच नाही राहिला, चल घास कापायला. तो मग पळत गेले बाई, म्हातारा आलं म्हातारा आलं.